एकदम फ्रेश आहेत, आत्ताच बोचून घेऊन इलेले आहेत खाडीत ना. इल्या इल्या मी घेतलंय त्यांच्याकडनं ना, जबरदस्त. ताजे
नको नको.
कसं शंभरशे
दोनशेचे पाच साधे ना.
बच्चे पार्टी आमच्या, बघूया काय करतात ती. गपचूप त्याच्यावर वाघ गेल्या वेळी दिसलो होतो, तर आता दिसता काय बघूया. असलो तर मग तुमका पण बघूक मिळेल.
वाघ नसत रे काहीतरी.
नाही वाघ होतो. हो, हसून असं वरती ह्या वरती झाडीत गेलो जाऊ.
हां
हो तो.
म्हणजे तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार आणि रविवार सकाळीच गंधर्वान कट पण मारले ना. गंधर्व दाखव, कापलं की नाही काय ती कट केलं.
कापलं. समजला तो.
तर आमचे आजोबा पण इलेत. आजोबा मुंबईवरसून सकाळीच आज आमच्या वाडीत ट्रॅव्हल्स इले, त्यांनी खास गणपती ट्रॅव्हल्स इले. सर्व आमचे मुंबईकर इले आहेत. हे बघा आजोबा पण आमचे इले मुंबईवरनं सकाळी किती सात वाजता येईलच ना,
हा हा, सात वाजता.
सात वाजता इली आमची ट्रॅव्हल्स मुंबईची. सर्व आमचे गावातले इले आहेत, भरपूर जण इले. आज दाखवणार तुमका. आणि आज हा रविवार आणि आज आमच्याकडे आंबोळी आणि चाय ती खाणार आणि जाणार सड्यावर, आणि त्याच्यानंतर मग जाणार मी माझ्या बागेत. आज मी तुमका दाखवतोय माझी बाग. ओके चलो आजोबा चलो.
चलो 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 चलो.
हा तर मंडळी नाश्ता करूक बसले, माका पण भूक लागली आहे, तर मी पण बसणार आहे नाश्ता करू. आणि आज संडे स्पेशल आमच्याकडे रोजच्याप्रमाणे आंबोळी आणि चाय बघू शकतास. आणि खाऊन आम्ही जाणार आता सड्यावर. सड्यावर कोंबड्यांका पाणी खाना देणार आणि येताना चार कोंबडी घेऊन येणार, ती devgad ला देऊची. किती पाच? हा ओके ओके पाच, ती डिलिव्हरी करणार आणि मग येऊन माझ्या बागेत जाणार. चलो येवा नाश्ता करू. नाश्ता करू का? चाय आणि आंबोळी.
तो बघ बाबूक बोलव.
काय झाला?
नाश्ता करूक ये.
बाबू पण बाबू ये नाश्ता घे. चाय आणि आंबोळी, चाय आणि आंबोळी ये.
नाश्ता करा तुम्ही. नाश्ता करा.
म्हणजे आम्ही नाश्ता करतो, येवा नाश्ता करू. आज आमच्याकडे कालवा आणि मासे बघू शकतास, एकदम फ्रेश आहेत, आत्ताच बोचून घेऊन इलेले आहेत खाडीत ना. इल्या इल्या मी घेतलंय त्यांच्याकडनं, मस्त एकदम फ्रेश आहेत. तर आज हत कालवा आणि मासे. आमचे काका, का हो काका? ओके ओके ना मंगेश ना कोंबड्यांचा खाना घालू. हा अरे अनुशेठ, अनुज भाय आपला टीमचा कॅप्टन. आणि हो कोण? बंड्याच जी. ओके ओके आता भेटलो. तर आमचे मुंबईवाले इले आहेत भरपूर. हा ट्रॅव्हल्सच इले एक, आणि उद्या आजपासून सुरूच झाले आहेत सर्व मुंबईवाले येऊ का. चला येतास येतास काय? ए चल कोंबडी दाखवते तुका, चल येतो नाही म्हणता.
बाबा कसलो हा तो बघ, कसलो हा बघ, भारी आहे ना, जबरदस्त भारी झालो.
ह्यो बघ, ह्यो बघ एक हे व्हाईट वाला,
हम्म, हा एक हा. हे दिसूक नसतो, हे दिसूक नसतो.
ह्यो पण एक.
तर मंडळी आम्ही चाललो आता झाला. आणि चार कोंबडी घेतलो गंधरावकडे, दोनच पिशवीत आणि माझ्या दोनच, ते नेऊन devgad ला देणार आणि मग येणार घरी. आणि फावडा आणि कुदळ पण घेतला, माझ्या बागेत जाऊचा थोडं काम हा ता करणार. आणि आज माझी तुमका बाग पण दाखवणार. चलो
आणि एक कोंबडी संध्याकाळी द्यायची.
ती संध्याकाळी देणार पाचवी कोंबडी. चला तर आमचे चाकरमानी इले आहेत मुंबईवर ना सकाळी. किती वाजता येईल? सहा ट्रॅव्हल्स इले, आजोबा इले ते ना सात वाजता.
सात वाजता.
आणि साफसफाईनी चालू हा. ए का बोली होतं मग अशी कोंबडी बघू का?
तो इलो असतो तुझ्या बरोबर चांगलं असतं असतं
मग त्याका बोली होतं इलो ना. हे बघ, हे बघ, हे बघ कोंबडी बघ, तुका सांगी होते ना. हे बघ,
तो रोज बघत असा, रोज नाही म्हणजे ती बस
हे बघ, ये चप्पल कशा घालत ये, ये लवकर ये, जावचा आमका devgad ला परत.
तिकडेच
आमचा मुंबईवालो हा, त्याका कोंबडी दाखवतो. हे बघ, बघितलं? हवी ह गणपती झाल्यावर घ्या, तुका तिथं एक कोंबडा मस्त पैकी.
पिल्ल.
हा चलो
बाय करतात
चल, बाय बाय. धैर्य, आमचा धैर्य आलेला आहे मुंबईवरून.
कसे आहेत? हा हा, आज चार वाजता आले.
कधी आलो आज ना? होय ना, डोंबिवली, डोंबिवलीवरून ना?
कसे आहेत? हो हो.
ओके ओके, भावीची बरी आहेत ना?
हा, बरे आहेत.
हां चल, कोण कोण आला?
हे मी, आई, काका, काकी.
हां हां ओके ओके, चालेल चालेल.
चला.
चल येतं devgad ला, devgad ला येतं.
हा, नाही नाही, बरे आहेत आता.
हां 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 चल.
बाय.
तर आम्ही चाललो आता devgad ला हो. कोंबडे देणार आणि येणार आणि येऊन मग माझ्या बागेत जाणार. चला, ते काहीतरी आणून वाटतं, विचारून येते कितीचे मासे हवे ते, मग जाऊया. चलो येतो. अरे
ना.
तर या आईला मारुती मंदिर वाडातरचा बजरंग बली की.
जय.
काय चालला? devgad ला कधीला झालंय? मुंबईचे इले सर्व आमचे गणपतीसाठी सर्व तयारी बघतास ना? ओके ओके, thank you, धन्यवाद. हा हा ठीक आहे जी. चलो आम्ही मुंबई गणपती स्पेशल गाडी.
ताजे हो?
नको नको.
बांगडे कसे हो शंभरचे?
दोनशेचे पाच सहा देणार.
मोठा माणूस
दिलं नाही हा?
या जी. कुठं म्हटलो
नाही उठलाय अजून.
असं झोपले
नाही मिळाले सौंदळे.
नाही, सौंदर्य नाही मिळालं. बांगडे आणले.
तो बांगडे खात नाही ना म्हणून.
हां, सौंदर्य एकदम बारके होते, एवढे एवढेसे.
सार आता तेवढे नको, ते फ्राय करायला मोठे.
मग कशा उगी चव नाही लागत. चल
हा, तू पण बांगडे चाललंय.
हो, बांगडे आणलं आमचं. ट्राय करू का? बाकी घेतलेला आहे याचा, खाडीतला घेतला. चौगले काका कशा बरं आहे?
गंधर्व हा. काम चालू झालं गणपतीचं.
मी आणि गंधर्व जाणार होतो माझ्या बागेत. आज बोललो होते तुमका माझी आज बाग दाखवणार, पण आता सर्व इले आहेत आमचे बंधू डेकोरेशनसाठी. गणपतीची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे जावचा रद्द केला. पुढच्या वेळी नक्की दाखवीन माझी बाग, कलमबाग आणि वाडाची झाडं.
बाबू या मग ह्या ह्या बाहेर काढ या.
मनीष येलो पण तर जोरदार तयारी चालू आहे.
अरे गणपती घेऊन होतो ना.
गणपती घेऊया, बाहेर घेऊया ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. माझ्याकडे जे होते ना ते त्यांका दिले म्हणून, त्यांका दिले म्हणून.
हम्म.
आजोबांनी सुरुवात केलेली आहे.
तर आजोबांनी आमच्या सुरुवात करून दिली नाही कलरला आणि आता चालू झालो हा कलर. म्हणजे सर्व नाही काढणार, फक्त व्हाईट कलर काढणार आणि गणपतीच्या दिवशीच आम्ही हो पूर्ण गणपती कलर काढणार. मंडळी आता मी पण थोडं कलर मारतोय, कारण आमच्या तर करता आजोबांनी पहिली सुरुवात करून दिली नाही, त्याच्यानंतर आमच्या मोठ्या भावाने केले ना, मी थोडं करणार. त्याच्यानंतर आता दीप्तेश पण बसलो, दीप्तेश पण कलर मारणार आणि त्याच्यानंतर गंधर्व. म्हणजे थोडा सर्वांचं थोडं थोडं हात लागू होयो. फक्त आज आम्ही व्हाईट, आज फक्त व्हाईट मारणार आणि गणपतीच्या दिवशी पूर्ण आम्ही कलर करणार.
हातभार.
सर्व आमचे येतील मुंबईवाले बंधू, ते सर्व मग कलर करणार गणपतीच्या दिवशी. फक्त आज फक्त व्हाईट मारून ठेवणार. चला मग पूर्ण झालो की तुमका दाखवतोय.
त्यांनी करून घे.
वा, आमचं मनीष पण काढता. तर म्हणजे आमचं मनीष पण पेंटर बघा काढता आणि मकरंद पण कालच मुंबईवरून येलो हा. आणि मगाशी आजोबांनी पहिला केल्यानी, मग दादून, मी, दीप्तेश, गंधर्व, आता मक्को आणि आता आमचो मनीष. भारी रे मनीष कलर काढता, पेंटर हा मनीष, आमका माहितच नाही होता. काय मनीष पेंटर हा? भारी पेंटर. झालं ना, झालं सर्व. थोडं थोडं फक्त हे राहुले आहेत ना, बरोबर आहे. थोडे थोडे ते बरोबर मग झाला. चला मंडळी, आता जेवतो. जेवणाची तयारी झाली आमची. येवा कालवा खाऊ का दाखवतो तुमका, येवा. अरे आजोबा नंबर लावले नाही का? मी आता जेवतो, म्हणजे मी आता जेवणार आहे. आजोबांचं जेवण झाला, आजोबा आमचे व्हेज आहे आणि आईन पण मस्त नंबर लावले. काय खायचं गे?
मासे कालवा.
मासे कालवा, वा मजा. आणि व्हेजवाल्यांचा हा आमटी, टोमॅटोची आणि कोबीची भाजी आणि स्पेशल पप्पांचा दही आवडता. पप्पांक आमच्या दही लय आवडतं. आम्ही आता बसतो जेव मंडळी, येवा जेव. मस्त कालवा आहोत, एकदम फ्रेश आहोत. भाजी बघ कशी भारी झाली हा. आणि हे खाडीतले छोटे मासे आहेत, त्यांचा सार मस्त होता. आणि हा भाकरी आणि भात. तर आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण येवा जेव. आणि कधी कोणा कालवा हवी तर आमच्या विरवाडीत येवा, मस्त भारी मिळतात कालवा.
पण भेटूची नाही तुमका.
चला, पण भेटत नाही ती, लय हे असतं, लय गिरायक असतात. आज अगोदर फोन करून सांगूचा लागतात तरच मिळत. आणि आता गणपतीत तर नाहीच भेटणार, कारण मुंबईवाले इले मुंबईवाले इले तर मग काय खरंच नाही.
आमकाच घेऊसाठी आठवडाभर अगोदर लागता.
चला येवा जेव. तर आम्ही आता जातो बॅनर लावू का. सर्व गणपतीच्या कार्यक्रमाचा बॅनर तयार केला, तर सर्व आता आम्ही लावणार. चला,
दोन ठिकाणी होते ना, दोन्ही ठिकाणी रिंग होता.
तर बॅनर लावून झाला आमचा. मस्तपैकी आमचे सर्व इले आहेत विक्रम मुंबईवाले आज सर्व उतरले आहेत.
मी पण आता चाय पिऊन गेलोय खाली आणि आता कार्यकर्त्यांसाठी चाय येणार आहे.
येणार आता चाय थोडा वेळ, जरा थांब.
हा, नेहमीप्रमाणे
माझ्या सबस्क्रायबर आणि ते यांका बघणाऱ्यांका कार्यक्रम दाखवते जरा काय काय आहेत ते. हे काय फिरतास हे कोण अदिती? हे काय गेला तास जितो?
केस कापो.
वा मस्त गणपती आधी फुल टकाटक, एकदम टकाटक मध्ये.
गणपती आधी साफ चंकोटी करून येलेली आहे, दाढी करून.
आणि हे कोण? अनुज काय फिरतो? ऐकत नाही सध्या. वाडी आमची फुल भरलेली आहे, सर्व मुंबईवाले चाकरमानी इले गावात.
नमस्कार शेठ.
नमस्कार. चमत्कार फुल कडक मसाला नाही, फुल कडक हा, फुल कडक फक्त पिऊन बघ.
पुन्हा एकदा यांच्याकडनं गरमागरम चहा नेहमीप्रमाणे.
ठीक आहे,
वानर राज गरम गरम हात बांधलो मेल्या.
गरम म्हणजे फुल कडक हा, आला विला टाकून. बच्चे पार्टी आमच्या, बघूया काय करतात ते. गपचूप. तर जोरदार प्रॅक्टिस चालू हा. हे दरवाजा उघड. हे कोण कोण हा?
आम्ही जाऊ. हे राव.
हम्म.
तिकडे जा.
पैसा का नाही या?
आपली यारी.
हम्म. निहार भारी नसता. मनीष, मनीष आमचा नाचता माई निहार. हा मस्त मस्त. हा प्रॅक्टिस चालू करा, मी आता जातोय. चला तर मंडळी, आम्ही आता चाललो devgad ला. devgad आणि जामसंडे आणि चांबाराटी वाडा या ठिकाणी जाऊन आम्ही आता बॅनर लावणार आमच्या कार्यक्रमाचे. आता वाजले हत किती, बारा ना, बारा वाजले होत आता.
बारा बारा एक बारा वाजून दहा मिनिट झाले.
आणि आम्ही जाऊन आता सर्व लावणार आम्ही. हो एक दोन तीन चार, गंधर्व एक पाच, पाच सहा जण आम्ही हो.
पण
चला दाखवतो तुमका आता कसे बॅ. तर मंडळी गेलो आम्ही जामसंड्यात हो आता, जामसंडे. तर आम्ही आता लावणार आहे बॅनर आणि दुसरा बॅनर आता लावणार devgad ला.
इथे सुद्धा घालू का आतमध्ये?
तर आमचे सर्व इलेच फंटर लोक गाडी घेऊन विक्रमची. मंडळी आता आम्ही लावलो जामसंड्यात हो बॅनर, हे बघा बघू शकता. आणि सर्वांनी सर्वांनी कार्यक्रमात यायचा. हा बघा रोज रात्री साडेनऊ वाजल्यापासून पुढे. ओके, आता लावला आम्ही जामसंड्यात आणि आता चाललो devgad ला. चला तर मंडळी इलो आता devgad स्टँडवर. आता हे जागा बघतो आणि मग हय लावणार आम्ही बॅनर.
हे लावू काय का तुला? ह्याचा झाडा करून म्हणजे ह्याच्या कोणा म्हणजे
हय बांधूया ना, हय काहीतरी लावू काय रे, दिसत तसा लावू काय.
हो ते लाव. होय
हा हय हय किंवा हय हय लावल्या नाही रे, हय लावून झाला.
माहिती बरोबर आहे.
तर मंडळी चला आम्ही चलतो पुढे, बघूया आता खायचं काय उघडा तसं काहीतरी खाणार.
मोमोज मोमोज
बघूया काय ते.
तर एस टी स्टँडच्या समोर पुढे हा रोडी ट्राफिक गरम काय आहे बघा आता.
गरम गरम काय आता
काय काय आहे, momos, Chinese bhel, fries fries
स्पेशल काय तुमचं? momos.
veg ना?
sandwich, Frankie, spring potato,
fried आहे की fried आहेत ना? ते दोन मोमोज दे.
milkshake, cheese corner momos.
किती पीस आहे त्याच्यात? दोन दे
काय काय मागवलं?
मोमोज.
चालेल, तर आम्ही मोमोज मागवले, ते आता खाणार आणि मग चालणार. तर मस्त आमचे मोमोज इले आहेत, आता रेमटावणार. बघून तर भारीच वाटता, एकदम पाणीच सुटला. व्हेज आहेत ना? व्हेज हे भारी येतोय.
मंडळी झाला खाऊन आणि आता घरी डेकोरेशन करतो. त्यांका मोमोज घेतो पार्सल आणि आईस्क्रीम घेणार पुढे आणि जाणार घरी. चला तर आता इलो आम्ही Patil Swami Samarth Kripa cold drinks and general stores.
पाणी मिळेल निर्मल जल,
पाणी पिऊ गेलो की
पाणी मिळेल निर्मल जल, पाण्याची ऑर्डर भेटेल मी सांग, निर्मल जल.
हा निर्मल जल, एकदम निर्मल शुद्ध जल मिळेल इकडे. काय एक चॉकलेट ब्राउनी दे.
चॉकलेट ब्राउनी अरे
चॉकलेट ब्राउनी देऊ.
हा एक चॉकलेट ब्राउनी आणि बाकी नऊ हे देऊ.
दोन चॉकलेट ब्राउनी द्या.
हा, दोन चॉकलेट ब्राउनी दे.
झाले ना?
सर्व अमूलचे.
ते कोणाकत माका एक हवा आधी चॉकलेट ब्राउनीज मागाशीच घेतलेलं.
तुझं खायचा फ्लेवर? हा मग तीन चॉकलेट ब्राउनी
नाही नाही, दोन दोन.
दोनच नाही कोणाक?
हा दोन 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 चॉकलेट ब्राउनी आणि बाकीचं सर्व हे दे
हा
राजभोग.
राजभोग.
झाले ना?
तर मंडळी आम्ही पार्सल घेतलं होता दहा आईस्क्रीम आणि घरी जाऊन बाकी पण आमचे भाऊ दोघे तिघे डेकोरेशन करतात, ते जाऊन आम्ही सर्व जाऊन बसून खाणार. तर मंडळी घेतलो आम्ही पार्सल आणि घरी जाऊन ते खाणार. चला एक रवल्या तर तिटर लावून टाकूया ना आपल्या.
नको नको तर बाबा, त्या दिवशी वाघ दिसलो गोट्याक, आपल्याला भीती वाटत बाबा. होय, आमचं फाडलो होता दिवशी गोट्याक दिसलो होता या.
हो मी काय म्हणते फक्त आता गाडी विक्रम गाडी हळू करा जरा, काची खाली करू नको कोणी, फक्त बघूया काय दिसता काय ते बसले, कारण ते गोट्या का दिसलो
लाईट बंद कर.
दिसतलो दिसतलो बघ
काय.
असा होता.
दिसतलो.
हा बघूया असलो तर बघूया, हळू घे थोडं थांबव, बघूया काची काची कोणी खाली करू नको.
आपल्या नशिबात असलो शंभर टक्के दिसणार.
हो मस्त शूटिंग करू गावात असलो. तर मंडळी आता बघूया आमच्या तिट्यावर वाघ गेल्या वेळी दिसलो होतो, तर आता दिसता काय बघूया, असलो तर मग तुमका पण बघूक मिळाल. चला
एकदा एसटीक दिसलं असतं.
खालच्या बागेत उतारलो वरसून, वरती बसलेलो दिसलो, खाली उतारलो.
कोणाक दिसलो तो?
फोटो वरचो
हा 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 थंय वाडीत दिसलो.
होय आपल्या तुझ्या ह्याच्या ह्याच्या खाली आपल्या वीरवाडी टिट्यावर टिट्यावर
हा तिट्यावर तिट्यावर. मग आता बघूया हा काय दिसता काय.
आग नसत रे काय तर दुसरा.
नाही वाघ होतो.
हा काय चमकता
हे काय लाल काय दिसत रे?
नाही.
या रेडियम आहे. विक्रम आहे ना, हळू घ्या. दिसलो होतो ते काय होतं समोर होतं ना
चलत येते.
हम्म समोर होता. हसून हसून खाली उतारलो बागेत या.
काय तो
आपलं
हे आपल्या वीरवाडी टिट्या हसून खाली गेलो बागेत.
आमच्या खालच्या बागेत गेलो.
हम्म खालच्या बागेत गेलो.
आमचं टिटा हे उतरा हे मॅनला नाही वागा.
यांना नको बाबा उद्या राहूया दिवसाचे.
तिट्यावरच आपण कधी पण येऊन लावू शकतो.
तेचो हय हय खाली गेलो तो हयसून खाली जायपर्यंत तो जाम भियालो, कारण कशा तो खालच्या पुन्हा गेलो तर
हम्म हम्म
मग तो खंय थांबलो,
गेलो तसो जीव काढी भियत.
खंय झाडा बिडावर चढलो होतो असं म्हणता.
झाडावर चढता, बिबटो वाघ असल्यामुळे झाडावर चढतात ना.
तो तो
तो नाही चढलो, तो गेलो मग भियत भियत भियतच गेलो, खाली भेटलो तर.
ते हय होतो ना.
हा हय समोर होतो, हयसून असो वरती ह्या वरती झाडीत गेलो जाऊ हो तो
हां हां, थांब थांब जरा स्लो करू बघूया हा काय.
भावजे पाच एक दहा मिनिटं थांबले, तो बसून होतो किती वेळ थंयसर समोर साडेनऊ दहाच्या मनात रात्री कामावरसून येत होते त्यावेळी.
हां, किती वाजता जा रात्री?
मग इथून तो वर गेलो तेव्हा मग ते भाऊजी सटकले.
हां हां,
मग
ओके ओके, चल आता नाही आमच्या नशिबात नाही.
पण खरा दादा तुका दिसणाऱ्याकच दिसता, ह्या एक मोठा वैशिष्ट्य हा.
नाही.
हा.
अरे वाघ दिसलो आमका.
अरे वाघ, वाघाचो, अरे वाघासारखे दिसला काय तर आम्ही थांबलो.
पोलीस पाटील होतो माहित, दोन थर लावलो मी, माहिती आहे काय?
मंडळी आता गेलो आम्ही घरी आणि वाजले आता दोन
थर लावलो, बॅनर लावलो.
खावा.
आणि डेकोरेशनचं काम चालू आहे.
हे माझा आहे.
देवदारी लाकूड आणलं, कुठं आणलंय देवदार लाकूड?
मी आईस्क्रीम नाही खाणार आहे, त्याच्यामुळे मी खाणार आहे मोमो.
मोबाईल.
मस्तपैकी चिकन लॉलीपॉप सारखं वाटत ना, पण व्हेज आहे,
आताचे जरा आताचे.
मस्त वाटत रे.
देवदार लाकूड वा आणला.
बघूनच पाणी सुटलं. मग काय आई हे बघा. तर मंडळी जोरदार अशी आमची डेकोरेशनची तयारी चालू हा, बघू शकतास काय डेकोरेशन चालू हा.
ए मग.
तर मंडळी ह्या काम काय आमचा चार वाजेपर्यंत चालू राहणारच हा.
दीड दीड वाजता पण येता एवढाच झाला होता.
तर आता आजच्या या माझ्या छोट्याशा व्हिडिओचं मी एंड करतोय.
ती चार वाजता पण.
आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय. चला.